मुंबई नाका पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत एकूण दहा लाख चाळीस हजार रुपये किमतीचे पन्नास गहाळ झालेले महागडे मोबाईल शोधून मूळ मालकांना परत केले. नाशिक परिसरात मोबाईल चोरण्याचे तसेच गहाळ होण्याच्या अनेक तक्रारी रोजच विविध पोलीस स्टेशनला प्राप्त होतात. या अनुषंगाने अकरा जून दोन हजार चोवीस रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिककडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख यांनी ई एस आय प्रणालीद्वारे एकूण दहा लाख चाळीस हजार रुपये किमतीचे पन्नास महागडे मोबाईल फोन शोधून अकरा जून दोन हजार चोवीस रोजी सदर मोबाईल फोन हे तक्रारदार यांना मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या हस्ते परत केले. शोधलेल्या मोबाईलमध्ये iPhone, Samsung, OnePlus, Redmi, Vivo, Oppo, itel, Moto यासारख्या महागड्या कंपन्यांचे मोबाईल आहेत. तक्रारदार यांना त्यांचे हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने त्यांनी नाशिक शहर पोलिसांचे विशेष आभार मानले. सदर मोबाईल शोधण्यासाठी पोलीस अंमलदार समीर शेख यांना गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पोलीस उपनिरीक्षक निसार शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार गणेश बोरणारे, नवनाथ उगले यांनी मदत केली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे श्रीनिवास देशमुख यांच्या देखरेखीखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पोलीस उपनिरीक्षक निसार शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस हवालदार टेमगर, पोलीस शिपाई समीर शेख, पोलीस शिपाई कामेश बोरणारे, नवनाथ उगले, राजेंद्र नाकोडे, बगलाने जाधव, महिला पोलीस शिपाई महाले यांनी केली.
अ, माझा मोबाईल पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये गहाळ झाला होता. अ, तर साधारण तो दोन वर्षानंतर अ, मिळालेला आहे. मला खूप आनंद झालेला आहे. मी तर अपेक्षा सोडून दिली होती की मोबाईल मिळेल असं, पण तरीसुद्धा अ, शेख सरांनी स्वतःहून कॉल करून डिटेल्स घेऊन मला मोबाईल परत दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.